सावरकराच्या हिंदूचा आणि हिंदू धर्माचा काहीही संबंध नाही. सावरकरांनी पुस्तक लिहिलं हिंदुत्व, त्यांचं म्हणणं काय पडलं, हिंदू हे लोकांचं नाव आहे, कुणा धर्माचं नाही आहे. धर्म कोणते आहेत? वैदिक धर्म, सनातनी धर्म, बौद्ध धर्म, जैन धर्म, महान बौद्ध धर्म, असे आपल्याकडे एक नाही असे 50-50 धर्म आहेत. अवैदिक, वैदिक. हे हिंदू नाव धर्माचं नाव नाही आहे. हिंदूचे अनेक धर्म आहेत, हिंदू धर्म कोणताच नाही आहे. त्यांनी सांगितलं हिंदू धर्म हा शब्द पूर्णपणे गाळून टाकावा. सगळा घोटाळा कोणी केला? हिंदू धर्म शब्दाने केला. हिंदू लोकांचं नाव आहे. हिंदू पाळतो तो धर्म, नास्तिक असला तो हिंदू धर्म, चार्वाक नास्तिक हिंदू आहे. त्यांनी हिंदूची व्याख्या केली, हिंदू धर्माची केली नाही. हिंदू पाळतो तो धर्म, आज चांगलं काय वाईट काय ते आम्ही घेतो. विज्ञान धर्म नाव दिले त्यांनी त्यांना. तेव्हा हिंदू हा शब्द धर्माशी जोडू नका. आपल्या वाङ्मयामध्ये शब्द हिंदू कुठंच नाही आहे. त्याला काय पाहिजे होतं की भारतातला आजचा प्रश्न कोणता महत्त्वाचा आहे, तर मुस्लिम प्रश्न हा सर्वात महत्त्वाचा आहे. म्हणजे हिंदूला एक केलं पाहिजे. हिंदूला एक केल्याशिवाय प्रश्न मिटणार नाही. हिंदू एक नाही आहेत, संघटित नाही आहेत राष्ट्रीय पातळीवर. हिंदूला एकत्र आणण्यासाठी शब्द हिंदू आणला. हिंदू म्हणजे त्याच्या भाषेत बिगर मुसलमान. हिंदू म्हणजे कोण? ज्याची पितृभू भारत आहे तो, आणि ज्याची पुण्यभू भारत आहे तो.